अन्नधान्य पिकवतो आम्ही आपल्या बांधवांसाठी, मिळो सुखाचे घास चार पोशिंद्याला पोटासाठी. नको आम्हाला तुमचे गाडी घोडा बंगले, लाभावे मुलांना आरोग्य शिक्षण चांगले, मिळावे अंगभर कापड, मिळावे अंगभर कापड इभ्रत झाकण्यासाठी. मिळो सुखाचे घास चार पोशिंद्याला पोटासाठी. हरित क्रांती भले किती देशामध्ये हो, देशात कुठे ना बळीचा बळी जाओ. देवाने धैर्य द्यावे, देवाने धैर्य द्यावे शर्थीने झुंजण्यासाठी. मिळो सुखाचे घास चार पोशिंद्याला पोटासाठी. काय अवस्था करून टाकली या शेतकऱ्याची. जरी असली मुले आमची मंत्री अधिकारी, ना निघाले बळीचे कुणी वाली कैवारी. चिरडते हक्काच्या आंदोलनाला, चिरडते हक्काच्या आंदोलनाला शासनाची निर्दयी काठी. मिळो सुखाचे घास चार पोशिंद्याला पोटासाठी. कोण ठरवतो पिकांचा भाव, न्याय कुठला आहे हा राव. माती मोल जातो आमचा माल, पोसले अडते त्यावर दलाल. व्यथा ही कृषकाची, व्यथा ही कृषकाची नाही गोष्ट खोटी. मिळो सुखाचे घास चार पोशिंद्याला पोटासाठी.
ऊन असो पाऊस वारा, वादळ येवो या पडो गारा. ऊन असो वादळ वारा, वादळ येवो या पडो गारा. कोण पुसते अमुचे जिने, बदलू आम्हीच यत्नाने. कोण पुसते अमुचे जिने, बदलू आम्हीच यत्नाने. पिढ्या पिढ्या राबलो खपलो, पिढ्या पिढ्या राबलो खपलो, या काळ्या आईसाठी. मिळो सुखाचे घास चार पोशिंद्याला पोटासाठी. कृषी करण्यावघी सशक्त, ओतले घामासवे रक्त. कणव येऊ द्या थोडी तरी, मागणी इतकी फक्त. देऊ तुमच्या लेकरांना, देऊ तुमच्या लेकरांना दुवा कोटी कोटी. मिळो सुखाचे घास चार या पोशिंद्याला पोटासाठी. धन्यवाद.